श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वतःच्या हिमतीवर जगायला शिका, कोणीही कायम साथ देणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आयुष्यात खरे कल्याण शोधू इच्छिणाऱ्या माझ्या सर्व बंधू भगिनींनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि डोळे उघडणाऱ्या विषयावर बोलणार आहोत. जीवनात असा एक क्षण येतो जेव्हा सारे जग अचानक दूर गेल्यासारखे वाटते. ना कोणी मित्र मदतीला येतो, ना परिवार, ना समाज. सगळे रस्ते बंद झाल्यासारखे भासतात. असा एक काळ येतो जेव्हा तुम्हाला स्वतःला सावरणे आवश्यक असते. अशा वेळी मनात विचार येतो, हे माझ्यासोबतच का होत आहे? पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे प्रत्येकाच्या आयुष्यात घडते. फरक इतकाच असतो की काही लोक त्या अंधारात बसून रडत राहतात, तर काही लोक त्याच अंधारात दिवा पेटवायला शिकतात. गौतम बुद्धांनी याच विचाराला महत्त्व दिले आहे. त्यांनी सांगितले, अप्पदीपो भव, म्हणजे स्वतःचा दिवा स्वतः व्हा. जोपर्यंत आपण स्वतःसाठी दिवा बनत नाही तोपर्यंत हे जग आपल्याला कधीच मार्ग दाखवणार नाही. एखादं लहान बाळ जेव्हा चालायला शिकतं तेव्हा ते पडतं, रडतं, पण पुन्हा उठतं. तसेच आपल्या जीवनातही आपण पडणार, आपली हिंमत तुटणार, लोक हसणार, टोमणे मारणार, पण जर तुम्ही त्या प्रत्येक पडण्याला अनुभव बनवले तर तीच पडझड तुम्हाला यशाच्या शिखरावर पोचवू शकते. हे जग त्याच व्यक्तीला सलाम करते जो आपल्या स्वतःच्या पायांवर उभा राहतो. दुसऱ्याच्या आधारावर उभे असलेले लोक कधीही स्थिर नसतात, कारण जेव्हा आधार निघून जातो तेव्हा त्यांच्यासोबत त्यांची हिंमतही निघून जाते. यावरच आधारित एक कथा आहे. एका लहान गावातून एक गरीब मुलगा नोकरीच्या शोधात शहरात आलेला होता, ज्याच्याकडे काहीच संपत्ती नव्हती, पण आत्मविश्वास भरपूर होता. तो शहरात नोकरी शोधायला गेला. सुरुवातीला अनेकांनी त्याला टोमणे मारले, कोणीही त्याची साथ दिली नाही. ही परिस्थिती आपल्यापैकी अनेकांनी कधी ना कधी अनुभवलेली असते. जेव्हा आपण ध्येयाच्या दिशेने वाटचाल करतो तेव्हा समाज, नातेवाईक किंवा मित्रमंडळी लगेच पाठिंबा देतीलच असे नाही. अशा वेळी या मुलाने कोणालाही दोष दिला नाही. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. त्याने रात्रंदिवस मेहनत केली, एकटा राहिला, उपाशीपोटी दिवस काढले, पण त्याने आपले ध्येय सोडले नाही. त्याच्या याच अथक परिश्रमामुळे पुढे जाऊन एक दिवस तो मुलगा एका मोठ्या कंपनीचा मालक बनला. गंमत म्हणजे जे लोक एकेकाळी त्याला टोमणे मारायचे तेच लोक आता त्याची स्तुती करू लागले होते. यावरून सिद्ध होते की जगात लोक तुमच्या संघर्षाची नाही तर तुमच्या यशाची पूजा करतात.
या कथेनंतर दिलेला संदेश जीवनातील दुसरे महत्त्वाचे सत्य उघड करतो. जर आपण नेहमी इतरांचे मत, त्यांची मंजुरी आणि त्यांच्या स्तुतीच्या मागे धावत राहिलो तर आपले मन कधीही शांत राहणार नाही. एक साधक म्हणजे ध्येय साधणारा म्हणून आपले पहिले कर्तव्य आहे की आपले मन स्थिर करणे. बाह्य जगातील प्रशंसा किंवा टीका यामुळे आपल्या मनाच्या शांतीवर परिणाम करू देऊ नका. सूर्य कोणाला विचारून उगवतो का? फूल कोणाच्या सांगण्यावरून फुलते का? नदी कोणाची परवानगी घेऊन वाहते का? नाही. निसर्गातील प्रत्येक गोष्ट स्वतःच्या प्रकृतीनुसार चालते. त्यांना कोणाच्या मान्यतेची गरज नसते. तसेच आपणही आपले ध्येय साधण्यासाठी, आपल्या स्वप्नांच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी जगाकडून येणाऱ्या नकारात्मक प्रतिक्रियांची वाट बघत बसायला नको. मग आपण माणसं प्रत्येक गोष्टीत दुसऱ्यांचे मत का शोधतो? साधकांनो, आपले पहिले कर्तव्य आहे मनाला स्थिर करणे आणि स्वतःच्या आत्म्याला परमात्म्याशी जोडणे. आपण सध्या ज्या विचारांवर मनन करत आहोत ते थेट आपल्या जीवनातील सर्वात मोठ्या सत्याशी जोडलेले आहेत. जीवनात सतत इतरांकडून मिळणाऱ्या स्वीकृतीवर आधारित असलेले जीवन हे मनाची गुलामगिरी आहे. आपली मनशांती जर दुसऱ्यांच्या स्तुतीवर किंवा टीकेवर अवलंबून असेल तर आपले मन कधीच शांत राहू शकत नाही. ज्या दिवशी तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवायला शिकाल त्या दिवशी तुमचा आत्मा हलका होईल, मन शांत होईल आणि डोक्यावरील चिंतेचा भार दूर होईल. केवळ पैसा कमावणारे अनेक लोक आहेत, पण त्यांच्या मनात बेचैनी राहते, कारण त्यांनी आत्मनिर्भरता फक्त पैशांपर्यंतच मर्यादित ठेवलेली आहे. खरी आत्मनिर्भरता ही मानसिक, आर्थिक आणि भावनात्मक असते आणि तीच मनुष्याला संतुलित बनवते. सच्चा आत्मनिर्भर तोच आहे जो इतरांच्या मताने नाही तर आपल्या अंतरात्म्याच्या आवाजाने जीवन जगतो. आपले संत सांगतात, जो व्यक्ती प्रत्येक परिस्थितीत देवाचे नाम सोडत नाही तोच प्रत्येक संकटात मजबूत राहतो. कारण जेव्हा नाम म्हणजेच देव आपल्यासोबत असतो तेव्हा कोणी साथ देवो वा ना देवो, आपण कधीही एकटे नसतो. रोज सकाळी उठून स्वतःला एक प्रश्न विचारा, मी माझ्या आत्म्याच्या मार्गदर्शनानुसार चालत आहे का? जर तुमचे उत्तर हो असेल तर कोणत्याही टीकेला, टोमण्याला किंवा खोट्या मित्राला काहीही महत्त्व नाही. मन कधी कधी घाबरवते, जर मी हरलो तर लोक काय म्हणतील? पण त्या भीतीला घाबरू नका, तर प्रेमाने समजावा, तू घाबरू नकोस, माझ्यासोबत तर हरिनामाचा आधार आहे.
प्रिय साधकजन, जेव्हा जग तुम्हाला सोडून देते तेव्हा निराश होऊ नका. तुम्ही स्वतःला बेसहारा समजू नका. उलट असा विचार करा की आता प्रभूलाच मला स्वतःचा आधार बनवायचे आहे. आता मला ती शक्ती प्राप्त करायची आहे जी संत तुकाराम महाराज, कबीरदासजी आणि मीराबाई यांच्या जवळ होती. भक्तांनो, संकटे तुम्हाला मोडण्यासाठी नव्हे तर तुम्हाला घडवण्यासाठी येतात. जो तापतो तोच चमकतो, जो पडतो आणि पुन्हा उठतो त्याच व्यक्तीचे नाव इतिहासात लिहिले जाते. जे लोक आत्मनिर्भर बनतात, जे आपल्या सुखदुःखांचे मालक स्वतः बनतात, ते केवळ या जगाचे न राहता परमेश्वराचे प्रिय बनतात. गौतम बुद्धांनी स्पष्ट सांगितले आहे, कोणीही तुम्हाला वाचवू शकत नाही किंवा कोणीही तुमचा मार्गदर्शक बनू शकत नाही. तुम्ही स्वतःच आपला दिवा बना. मी यात एक गोष्ट जोडू इच्छिते, जेव्हा तुम्ही दिवा बनता तेव्हा त्यात नामाचे म्हणजे ईश्वराच्या नावाचे तेल भरा, कारण नामाशिवाय आत्म्याची ज्योत लवकर विझून जाते. म्हणून आज एक संकल्प करा, मी दुसऱ्यांच्या मान्यतेवर नाही तर माझ्या अंतरात्म्याच्या आवाजावर चालेन. जर कोणी साथ दिली नाही तरीही मी भगवंताचे नाम घेऊन पुढे जात राहीन. हीच खरी आत्मनिर्भरता आहे, हीच मनाची शांती आहे, हेच सच्चे भजन आहे आणि हाच प्रभूच्या चरणांकडे जाणारा प्रवास आहे. देव तुम्हा सर्वांना शक्ती देवो की कोणी साथ न दिल्यासही तुम्ही आपल्या आतून भगवंताच्या नावाच्या आधाराने खंबीर उभे राहावे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.